स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. 1. बाजारातून काकडी आणल्यावर स्वच्छ धुवून ठेवा. जर काकडीवर डाग पडले असतील तर लगेच तिचा वापर करा. अशी काकडी जास्त दिवस टिकत नाही. 2. मूगडाळीचे धिरडे कुरकुरीत करण्यासाठी डाळीमध्ये 2 मोठे चमचे तांदुळाचे पीठ मिसळावे. 3. हिरव्या वाटाण्याची आमटी बनवताना वाटाणे थोडेसे भाजून घ्यावेत, त्यामुळे वाटाणे लवकर शिजतात आणि गॅस देखील कमी लागतो. 4. नेहमीच शेपूची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर कधी कधी शेपूचे वडे किंवा थालीपीठ बनवावे. 5. मलाईमधून जास्तीचे लोणी काढण्यासाठी त्यात बर्फाचे तुकडे घालून मिक्सरमधून फिरवून घ्यावे. यामुळे लोणी छान वेगळे होते. 6. किचनमध्ये वेळेची बचत व्हावी म्हणून एकदम चहा करून थर्मासमध्ये भरून ठेवा, म्हणजे थंडीमध्ये वारंवार चहा गरम करायला लागत नाही आणि गॅसची देखील बचत होते. 7. भजी बनवताना पिठात खायचा सोडा घालायचा नसेल तर भज्यांच्या बॅटरमध्ये चमचाभर गरम तेल घालून मिसळून घ्यावे. भजी मस्त कुरकुरीत बनतात. 8. विळीला तेलाचा हात लावून ठेवल्याने विळी ओली झाली तरी लवकर खराब होत नाही. 9. कोणत्याही पदार्थाचा पौष्टिकपणा टिकवून ठेवायचा असेल तर कुकरमध्ये शिजवताना मंद आचेवर शिजवावा. यामुळे पदार्थाचे गुणधर्म टिकून राहतात. 10. रवा मैदा स्टीलच्या डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवल्यास देखील टिकून राहतो व लवकर खराब होत नाही. 11. कोणत्याही वस्तू फ्रीजमध्ये ठेवत असाल तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवू नका. यामुळे प्लास्टिकच्या पिशव्या अधिक थंड होतात आणि प्लास्टिकचे कण पदार्थामध्ये मिसळतात. त्याऐवजी स्टीलच्या डब्यात घट्ट झाकण लावून वस्तू ठेवावी. 12. कोणत्याही पदार्थात इनो किंवा सोडा घालायचा असेल तर थोड्याशा तेलामध्ये मिक्स करून घाला. यामुळे पदार्थ छान फुलून येतो. 13. बीटची कोणतीही रेसिपी बनवताना जर बीट उकळत असाल तर उकळल्याचे पाणी फेकू नका. त्यामध्ये थोडासा लिंबू, काळं मीठ, सेंधव मीठ, साखर, थोडासा बर्फ आणि गरजेनुसार पाणी, थोडीशी पुदिना घालून सरबत बनवावे. हे सरबत दिसायलाही छान दिसते आणि चवीला देखील चविष्ट लागते. 14. बटाटे उकडण्यासाठी वेळ कमी असेल तर बटाट्याचे साल काढून घ्यायच्या, बारीक फोडी करून छान धुवून पातेल्यात थोडंसं पाणी घालून बटाट्याच्या फोडी घालून झाकून ठेवा. थोडा वेळ वाफवून घ्या. बटाटे लगेच वाफवले जातात. सेम प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता. 15. हरभरा डाळ दळायला देताना भाजून दिल्यास डाळीचे पीठ लवकर खराब होत नाही आणि पीठ पेरून भाजी करताना भाजीला चांगली चव येते. 16. आठवडाभराचे टिफिनचे टेन्शन कमी व्हावे म्हणून रविवारी आठवडाभरासाठीच्या भाज्या नोट करून ठेवाव्यात व त्याप्रमाणे मार्केटमधून भाज्या आणून ठेवावे. यामुळे रोज भाजी शोधाशोध होत नाही आणि आपण क्रमाक्रमाने रोजच्या भाज्या सहज बनवू शकतो.
17. जॉब करणाऱ्या गृहिणी असतील तर रात्रीच किचन व्यवस्थित करून ठेवावे. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी जी भाजी बनवायची असेल त्याची सर्व पूर्व तयारी करून ठेवावी, म्हणजे सकाळी कमी वेळात स्वयंपाक होतो. 18. शेंगदाण्याचा कूट, तिळाची पावडर, नारळाचा चव तयार ठेवावा, म्हणजे आयत्या वेळेस भाजीत घालण्यास कामी येतो. 19. कमी वेळेत पटकन स्वयंपाक व्हावा म्हणून आधी कणिक मळून त्यावर थोडेसे पाणी शिंपडून 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवावे, म्हणजे कणिक जास्त मळत बसायची गरज पडत नाही. तेवढ्या वेळेत भाजी शिजवायला टाकावी, म्हणजे कणिक छान मुरते व पटकन चपात्या बनवता येतात. तसेच चपात्या मऊ लुसलुशीत देखील येतात. 20. इडलीचे पीठ सैलसर झाले असेल तर थोडेसे पोहे मिक्सरमधून बारीक करून बॅटरमध्ये मिक्स करा. यामुळे पीठ थोडंसं घट्ट होतं आणि इडल्या नेहमीप्रमाणेच जाळीदार होतात. 21. सांबार शिल्लक राहिला असेल तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ धुवून घालावेत व भात शिजवावा. यामुळे अप्रतिम सांबार भात तयार होतो आणि सांबारही वाया जात नाही. 22. नारळाचे दूध काढल्यानंतर त्याचा चव उरतो तो वाळवून स्टोअर करून ठेवावा आणि सुक्या भाज्या करताना त्यामध्ये चव मिक्सरमध्ये अजून बारीक करून थोडासा घालावा. यामुळे नारळाचा चव वापरला जातो आणि भाज्या देखील स्वादिष्ट होतात. 23. मासे फ्राय करायचे असतील तर थोडासा बारीक रवा तांदळाचे पीठ मिक्स करून त्यामध्ये तिखट मीठ घालून छान माशाला कोट करून तळावे. यामुळे एकदम चविष्ट फिश फ्राय तयार होतो. 24. सुकी अंडी बनवत असताना अंड्याला मधून छेद करावेत, म्हणजे मसाला आतमध्ये जातो व अंडे चवदार होतात. 25. घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवताना आधी शेंगा छान धुवून मोडून स्वच्छ करून तव्यामध्ये थोडेसे तेल टाकून खरपूस भाजून घ्यावेत आणि त्यानंतरच बाकीचे मसाले घालून भाजी बनवावी. यामुळे नेहमीपेक्षा भाजी चवदार होईल. 26. भेंडीची भाजी बनवताना आधी थोड्याशा तेलामध्ये भेंडी छान परतून घेऊन नंतर भाजी केल्यास भेंडीची भाजी चिवट होत नाही व खायला देखील अप्रतिम लागते. 27. ताकाची कढी बनवताना त्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट आणि अर्धा चमचा बेसन घातल्यास ताकाची कढी घट्ट होते तसेच चविष्ट बनते. 28. टिफिनला जर कोशिंबीर द्यायची असेल तर कोशिंबीर अर्धा तास आधी बनवून ठेवा. यामुळे कोशिंबिरीला सुटलेलं पाणी निथरून टिफिनला कोशिंबीर देऊ शकता. त्यामुळे कोशिंबीर छान कोरडी राहील, कारण त्यातले जास्तीचे पाणी निघून गेलेले असते. 29. मेथी पालक यांचे पराठे करताना हवी असेल तेवढी भाजी घ्यायची. त्यातली निम्मी भाजी आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर याबरोबर वाटायची आणि निम्मी बारीक चिरायची. यामुळे पराठ्यांचा रंग आणि स्वाद छान येतो.
30. कोबी, फ्लावर या भाज्यांना उग्र वास असतो, त्यामुळे त्यांना आधी चिरून झाल्यावर गरम पाण्यात थोडा वेळ शिजवून नंतर भाजी बनवावी. यामुळे भाज्यांचा उग्र वास कमी होतो. 31. मसाला दूध बनवताना ते अजून टेस्टी होण्यासाठी त्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर देखील घालावी. 32. बटाटे नेहमी पाण्यापासून दूर ठेवावे, यामुळे बटाटे जास्त दिवस टिकतात. 33. लोखंडाच्या कढईत भाजी बनवून झाल्यावर लगेच काढून घ्यावी. थोडा वेळ पडून राहिल्यास भाजीचा रंग जास्त काळपट होतो. 34. चपाती किंवा भाजी बनवल्यानंतर गॅस बंद झाल्यावर गरम गॅसवर विरजण लावलेले दही ठेवा, यामुळे दही छान घट्ट लागते. 35. कोणताही पदार्थ बनवताना जेवढा पदार्थ असेल तेवढे भांडे वापरल्यास पदार्थ लवकर शिजतो आणि गॅस देखील कमी लागतो. 36. किचन साफ करण्यासाठी नेहमी वेगळ्या टॉवेलचाच वापर करावा. घरातील इतर वापरलेल्या कपड्याने किचन साफ करू नये, यामुळे पाहणाऱ्याला किळसवाणे वाटते. 37. संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाकघरात प्रसन्न वाटावे व छान सुगंध यावा यामुळे एका कोपऱ्यामध्ये अगरबत्ती लावावी, जेणेकरून अगरबत्तीची राख अन्नामध्ये पडणार नाही. 38. मिरच्यांची भजी किंवा भाजी बनवताना आधी मिरची चिरून त्यामध्ये हळद मीठ लावून 15 ते 20 मिनिटे ठेवावे, यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. 39. काही वेळा काकडी थोडीशी कडू लागते, अशा वेळेस कोशिंबीर बनवताना काकडीची साल काढून बनवा, यामुळे कोशिंबीर छान होईल. 40. एखादा पदार्थ खूप तिखट झाला असेल तर त्यामध्ये लिंबूचा रस टाकावा किंवा पदार्थ बनवून झाल्यावर त्यात थोडेसे दही देखील टाकू शकतात, यामुळे तिखटपणा कमी होईल. वरील किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.